महाराष्ट्राच्या राजकारणाला आता नवं वळण देणारी घडामोड नुकतीच घडली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेतली आहे. Eknath Shinde यांनी Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन भेट घेतली. दोघांमध्ये जवळपास दीड तास चर्चा झाली आहे. Eknath Shinde यांच्यासोबत त्यांचे विश्वासू नेते मंत्री उदय सामंत हे देखील शिवतीर्थ बंगल्यावर गेले होते. मनसे नेते संदीप देशपांडे, अमेय खोपकर, अभिजित पानसे, अमित ठाकरे हे देखील यावेळी उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील Raj Thackeray यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली होती. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनी गेल्या काही दिवसांमध्ये दोन वेळा Raj Thackeray यांची भेट घेतली आहे. उदय सामंत हे Raj Thackeray यांच्या भेटीमागे शासकीय कामकाजांचं कारण सांगत असले तरी त्या भेटीत राजकीय चर्चा झाली नसावी हे शक्यच नाही. मनभेद दूर सारत पालिका निवडणुकीसाठी हे दोघे एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर Eknath Shinde आणि Raj Thackeray यांच्या भेटींचं टायमिंग हे महत्त्वाचं आहे. येत्या काही महिन्यात मुंबईसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. मुंबई पालिकेवर गेली अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर मुंबई पालिकेची ही पहिलीच निवडणूक आहे. शिवसेनेची आता दोन गटात विभागणी झालेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मुंबईत ताकद जास्त असल्याची चर्चा आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा सामना करायचा असेल तर दुसरे ठाकरे सोबत असल्याचा फायदाच होऊ शकतो. शिंदेसोबत हातमिळवणी केल्यास मनसेला देखील सत्तेत येण्याची संधी मिळेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत. अक्षय, एकीकडे महापालिका निवडणुकांची कोणत्याही क्षणी घोषणा होण्याची शक्यता आहे आणि त्यात या दोघांची भेट, काय अर्थ घ्यायचा या भेटीचा?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची जवळीक वाढू शकली नव्हती आणि यानंतर Raj Thackeray यांच्या माध्यमातून Eknath Shinde यांच्यावर देखील सडकून टीका करण्यात आली होती. मात्र हे सगळे मनभेद विसरून आता दोन्ही नेते काल एकत्र स्नेहभोजनासाठी भेटले. वरकरणी हे स्नेहभोजनासाठी भेट होती असं सांगितलं जात असलं तरीही स्वाभाविक आहे या भेटीमागे कुठला तरी राजकीय अर्थ असावा, कुठला तरी एक संदेश देण्याचा, राजकीय संदेश देण्याचा प्रयत्न कालच्या भेटीच्या माध्यमातून झालाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. काही दिवसांपूर्वी राज ठा Raj Thackeray यांची राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली होती आणि एकूणच Raj Thackeray यांच्याकडे आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मराठी माणसाची वोट बँक म्हणून बघितलं जातं आणि याचमुळं यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न एक देवेंद्र फडणवीस यांनी देखील काही दिवसांपूर्वी केला होता आणि त्यानंतर काल Eknath Shinde यांनी देखील Raj Thackeray यांची भेट घेतली. कुठेतरी आता आपण जर बघतोय की मुंबई महानगरपालिका असेल आणि यासोबतच महाराष्ट्रातल्या अन्य महानगरांमधल्या महानगरपालिका निवडणुका काही महिन्यामध्ये लागतील आणि या पार्श्वभूमीवर नेमकं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत कसे समीकरण जुळवता येतील याचा प्रयत्न भाजपा आणि शिवसेना दोन्ही गटांकडनं केला जातोय. जसं काल आपण बघितलं की Eknath Shinde यांच्या माध्यमातून सांगण्यात येते, उदय सामंत यांच्या माध्यमातून सांगण्यात येते की हे स्नेहभोजनासाठी भेट होती, परंतु स्नेहभोजनासाठी जरी भेट झाली असेल तरी दोन राजकीय नेते जर एकत्र भेटत असतील तर त्यावर राजकारणावरती चर्चा होणं हे क्रमप्राप्त आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ज्या परिस्थिती आहे तर एकीकडे Eknath Shinde यांना सातत्यानं महायुती सरकारमध्येच अपमानाला सामोरं जावं लागतंय. कुठेतरी शिवसेनेची या ठिकाणी मुंबई महानगरपालिका अनुषंगाने काय रणनीती आहे स्पष्ट होत नाही, मात्र त्याच कामाला आता Eknath Shinde लागले असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळते. जसं की तू सांगितलं दीपाली की मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात ठेवायची असेल तर ठाकरेंना सोबत घेतल्याशिवाय मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण आपला शड्डू ठोकू शकत नाही, हे सगळ्याच पक्षाच्या नेत्यांना चांगलं माहिती आहे. आणि सध्या शिवसेनेच्या झालेल्या विभाजनानंतर पहिल्यांदाच मुंबई महानगरपालिकेला हे सगळे पक्ष सामोरे जात आहेत. त्यामुळं नेमकं येत्या काळात हे स्पष्ट होईल की Raj Thackeray कोणासोबत जातात, युती होणार, आघाडी होणार. कारण मनसेच्या माध्यमातून देखील विधानसभा निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण करताना हे स्पष्ट केलं होतं की जर युतीत लढले असते तर मनसेला फायदा झाला असता. त्यामुळं आता जी विधानसभा निवडणुकीत चर्चा अपूर्ण राहिली होती, वेळ मिळाला नव्हता, ती कसर आता महानगरपालिका निवडणुकामध्ये हे नेते भरून काढतात का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. दीपाली.
नक्कीच अक्षय, त्यामुळे या भेटीचा अर्थ नेमका काय होत आहे काही दिवसात कळेलच. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.